राहुल गांधी नौटंकी करत आहेत, सहानुभूती मिळवण्यासाठी काम करत आहे: चंद्रशेखर बावनकुळे. डीपीडीसी बैठक. उपमुख्यमंत्री आणि नागपूरचे पालकमंत्री फडणवीस यांनी यावर्षीच्या विकासासाठी एक हजार दोनशे एकोणीस कोटी दिले. दोन हजार चौदामध्ये दोनशे वीस कोटी मिळायचे. बाराशे कोटींच्या व्यतिरिक्त एकशे छप्पन्न कोटी एन आय टी, दोनशे दोन हजार दोनशे सत्तावीस कोटी मनपा करत पाचशे कोटी महावितरण असे एकूण पाच हजार कोटी जिल्ह्याच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून दिला. शेतकऱ्यांनी आभार मानले. विजेचे बिल माफ केले. आम्ही अभिनंदनाचा ठराव केला. महायुती सरकारने उपराजधानीचा विकास करण्यासाठी सरकार आणि फडणवीस यांचे आभार. आमचे केंद्रीय नेतृत्व असून सिटिंग आमदार आहेत त्या ठिकाणी लढण्यासाठी योग्य निर्णय घेतील. ऑन अजित पवार जागा वाटप. केंद्रीय नेतृत्व व राज्यातील नेते बसून जिथं विद्यमान आमदार आहेत तिथं सर्वांना पुन्हा लढण्यासाठी योग्य निर्णय घेणार. महाराष्ट्रात पुन्हा विकासाचं सरकार येणार आहे. ज्या प्रकारे आज महाराष्ट्राचा विकास होत आहे त्यावरून पुन्हा महायुतीचं सरकार येणार आहे. ऑन हर्षवर्धन पाटील. प्रत्येकाला वाटतं की निवडणूक लढवावी. जी जागा हर्षवर्धन यांच्याकडे आहे, त्यांच्यासोबत बसून योग्य निर्णय घेतील. ऑन राहुल गांधी. राहुल गांधी यांना कशाची भीती आहे? जर आमच्या विरोधात काही असेल तर कारवाई करू द्या. भीती कशाची वाटतीये? राहुल गांधी नौटंकी करत आहेत आणि यापूर्वी देखील ते असे खूप बोलले. सहानुभूती मिळवण्यासाठी करत आहेत. ऑन प्रकाश आंबेडकर. प्रकाश आंबेडकर यांना विनंती आहे की हे राज्य सुसंस्कृत आहे. कुणीही आक्षेपार्ह भडकाऊ वक्तव्य करू नये. संस्कारमय महाराष्ट्र आहे. ऑन शरद पवार. शरद पवार यांनी काय केलं यापेक्षा आपण सगळे मिळून राज्यासाठी काय करू शकतो हे महत्त्वाचं आहे. ऑन निवडणूक हिंदुत्व कार्ड. आमच्याकडे एकच अजेंडा आहे. मोदींचं पाच वर्षाचे सरकार आणि राज्यातील सरकारने जे निर्णय घेतले ते आम्ही घरोघरी पोहोचवू. आमच्याकडे विकासासाठी खूप मोठी शिदोरी आहे. आम्ही जनतेला कन्व्हिन्स करू. ऑन वेषांतर. अजितदादा कधी खोटं बोलत नाहीत, त्यांच्यावर विश्वास ठेवा.
जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी नागपूर जिल्हा विकास योजनेकरता बाराशे एकोणीस कोटी रुपये या वर्षीच्या विकासाकरता दिले. मी नागपूर जिल्ह्याच्या जनतेच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. दोन हजार चौदा मध्ये नागपूर जिल्ह्याला केवळ दोनशे वीस कोटी रुपये मिळायचे, पण दोनशे वीस कोटीवरनं बाराशे हजार कोटी रुपयाची वाढ माननीय देवेंद्रजींनी या जिल्ह्याकरता केली. सोबतच बाराशे कोटीच्या व्यतिरिक्त दोनशे एकवीस कोटी सार्वजनिक बांधकाम विभागाचे रस्ते, एकशे छप्पन कोटी रुपये एन आय टी, एकशे सत्तावन्न कोटी रुपये एन एम आर डी ए, दोन हजार सत्तावीस कोटी नागपूर शहर विकासाच्या एन एम सी करता, नागपूर महानगरपालिकेकरता, पाचशे कोटी रुपये महावितरण करता आणि नागपूर जिल्ह्याच्या इरिगेशन करता आठशे वीस कोटी रुपये अमृत नळ योजनेकरता दोनशे तीन कोटी रुपये, असे जवळपास पाच हजार कोटी रुपये वेगळे, जिल्हा नियोजनचे बाराशे कोटी वेगळे आणि पाच हजार कोटी रुपये जिल्ह्याच्या विकासाकरता वेगवेगळ्या विभागाला वेगळे असा निधी उपलब्ध करून दिला. मी त्यांचे आभार मानतो आणि या नागपूर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांनी देवेंद्रजींचा आभार मानलं की माननीय देवेंद्रजींनी आणि एकनाथ शिंदे सरकारनी शेतकऱ्याचं विजेचं बिल माफ केलं आणि शेतकऱ्यांच्या विजेच्या बिलाचा संपूर्ण माफी केल्यामुळं शेतकऱ्यांनी माननीय देवेंद्रजीचे आभार मानले. त्याचाही अभिनंदनाचा ठराव आम्ही या ठिकाणी केला. या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण सर्वांगीण विकास होत असताना नागपूर जिल्हा आणि शहराकरताही एकनाथ शिंदे सरकार, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस सरकारने या नागपूर जिल्ह्याच्या उपराजधानीला, जसं उपराजधानीचा करार होता, उपराजधानीला करार केला पण विकास होत नव्हता, पण उपराजधानीचा विकास करण्याकरता भरीव मदत राज्य सरकारने केली. मी पुन्हा एकदा राज्य सरकारचं आणि देवेंद्रजींचं अभिनंदन करतो, आभार मानतो.
सर सर
सर, बावनकुले जी, अजीत पवार जी ने कहा है कि सीटों का बंटवारा, बावनकुले जी, अजीत पवार जी ने कहा है कि सीटों का बंटवारा पूरी तरीके से तय हो गया, सीटिंग गेटिंग विधायकों का हो गया, जहां जहां पे जो विधायक चुन के आए वहां पे उनकी सीट निश्चित हो गई है.
देखिए, ये आज विकास की बैठक है, लेकिन ये बात सही है कि हमारा केंद्रीय नेतृत्व, हमारे राज्य के तीनों नेता बैठकर जहां पे सिटिंग विधायक है वहां पे निश्चित रूप से सारे विधायकों को दोबारा लड़ने के लिए योग्य निर्णय लेंगे और आने वाले जो विधानसभा में जिस प्रकार से डेवलपमेंट का काम हमारी सरकार कर रही है, मुझे लगता है कि महाराष्ट्र में फिर एक बार डेवलपमेंट की सरकार, केंद्र और राज्य सरकार मिलकर चौदह करोड़ जनता का डेवलपमेंट करे, ऐसी सरकार महाराष्ट्र में आएगी. जिस प्रकार से आज पूरे महाराष्ट्र का विकास हो रहा है, उसी प्रकार से सारे विकास की योजनाएं फिर एक बार महाराष्ट्र सरकार आगे लेके जाएगी.
हर्ष हर्षवर्धन हर्षवर्धन पाटील हर्ष हर्ष
काय दिलंय? कामठी नगर विकासासाठी काय केलेलं आहे?
हर्ष हर्षवर्धन पाटील
माझं कामठी नगर विकासासाठी काय केलेलं आहे?
हर्षवर्धन पाटील अपक्ष सर
काय काय दिलंय? नाही, दोन मिनिट. नाही नाही मागे तुम्ही नाही, आपण तेव्हा पण बोललो.
हर्ष हर्षवर्धन पाटील अपक्ष निवडणूक लढण्याच्या तयारीत आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यावर सांगा आणि सिटिंग गेटिंगचा फॉर्म्युला मराठीत सांगा.
काय?
सिटिंग गेटिंगचा फॉर्म्युला आणि हर्षवर्धन पाटील अपक्ष निवडणूक लढण्याच्या तयारीत आहे.
असं आहे की प्रत्येकाला असं वाटतं निवडणूक लढावी.
अरे पण मी
आता ती सीट राष्ट्रवादीकडे आहे. आम्ही हर्षवर्धन पाटील साहेब आणि अजित पवार साहेब सर्व बसून योग्य निर्णय करू. भारतीय जनता पार्टीचा कोणताही कार्यकर्ता हा महायुतीच्या विरोधात लढणार नाही. जिथे एकनाथजीचे उमेदवार आहे, अजितदादाचे उमेदवार आहे, त्या ठिकाणी त्यांचे उमेदवार लढताना भाजपातली कोणतीही बंडखोरी होणार नाही याची आम्ही काळजी घेणार.
एक और सवाल है, Rahul Gandhi रा, राहुल
Sitting sitting getting sitting getting sir sitting getting sitting गेटिंगचा फॉर्म्युला तुम्ही हिंदीत सांगितलं, मराठीत सांगा.
महाराष्ट्रामध्ये ज्या एकनाथजीकडे, अजितदादाकडे, भाजपकडे सीट आहेत, जिथे आमचे सहयोगी अपक्ष आहेत, त्या सर्वांची साधारण भावना आहे की ती ती सीट त्यांच्याकडे राहावी. एका दोन गोष्टीबद्दल चर्चा होऊ शकतं, असं नाही की सारा बाइंडिंग आहे, चर्चा होऊ शकेल, पण साधारणतः ही भावना आमदारांची की आमच्या सीट कायम राहाव्या, सर्वांचीच भावना आहे. एकनाथ शिंदेजीकडल्या आमदारांची, अजितदादाच्या आमदाराची, आमच्या आमदाराची, अपक्ष आमदाराची. तर निश्चित रूपाने आमचं केंद्रीय नेतृत्व राज्य नेतृत्वाचा निर्णय करेल, पण भावनाचा आदर मात्र केला जाईल आणि महायुती चांगल्या पद्धतीने सीट वाटप करेल आणि चांगल्या पद्धतीने आम्ही निवडून येऊ.
राहुल राहुल गांधी ने बोला है,
राहुल गांधी ने कहा है कि उनको डर है, उन्होंने ट्वीट किया है और कहा है कि उनको डर है कि उनके यहाँ ईडी का छापा पड़ सकता है और कभी पड़ सकता है, उनको अंदर से जानकारी मिली है।
कौन?
राहुल गांधी ने ट्वीट करके कहा है।
राहुल गांधी ने कहा है कि कभी भी केंद्रीय एजेंसी ईडी उनके घर पे छापा मार सकती है।
भाई क्या डर है राहुल गांधी को? क्यों डर रहे हैं राहुल गांधी? हमको अगर कैसा मालूम हो जाता है या किसी कार्यकर्ता, किसी भी छोटे आदमी को मालूम होता है कि ईडी आने वाले तो आने दो ना. अगर हमारे खिलाफ कोई जानकारी होगी ईडी के पास तो आएगी और क्या करना है करेगी. दोषी होगा तो कार्रवाई होगी, नहीं होगा तो छोड़ देगी. डरते क्यों हो? ऐसा अफवाह क्यों करते हो? ये सारा सिंपैथी लेने के लिए काम चल रहा है. राहुल गांधी जी फिलहाल अभी केवल नौटंकी करके खुद की इमेज बढ़ाने के लिए, जनता की सहानुभूति लेने के लिए, सिंपैथी लेने के लिए काम कर रहे हैं. और ऐसे बहुत से स्टेटमेंट कर चुके हैं वो कि मोदी जी के खिलाफ वो कुछ देश में नैरेटिव सेट करे, लेकिन अब बहुत कुछ हो गया है. लोकसभा में सारा झूठ बोल लिया है, अब सिंपैथी नहीं मिलेगी.
प्रकाश प्रकाश आंबेडकर म्हणाले, देवेंद्र फडणवीस यांची गाडी फोडा, शरद पवारांची गाडी फोडा, उद्धव ठाकरेंची गाडी फोडा.
माईक खाली करा.
असं आहे, प्रकाश आंबेडकर साहेबांना माझी विनंती आहे, हे राज्य सुसंस्कृत राज्य आहे, या राज्यामध्ये संस्कार आहे. आपण सर्व मिळून असं कुठलाही नेता, कुठल्याही पक्षाचा नेता असो, काँग्रेसचा असो, राष्ट्रवादीचा असो, महाविकास आघाडीचा असो, महायुतीचा असो, कुठल्याही नेत्याबद्दल असे आक्षेपार्ह भडकाऊ विधानं करू नये, कारण सर्वांनीच या राज्याकरता काही ना काही काम केलं आहे. आणि त्यामुळं गाड्या फोडा, गाड्या तोडा, हे काही विधान चांगलं नाही आहे. संस्कारमय महाराष्ट्र आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमी आहे, या भूमीमध्ये असे विधानं करू नये असं मला वाटतं.
शरद पवारांनी घरफोडीचं राजकारण सुरू केलेलं आहे. कॅबिनेट मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी गंभीर आरोप केलेला आहे की आमच्या मुलांना आमच्या विरोधात लढवण्यासाठी घरात फूट पाडण्याचा प्रयत्न शरद पवार करतायत.
नाही, मला असं वाटतं की धर्मराव बाबा आत्राम काय बोलले ते त्यांना सांगतील, पण आता शरद पवार साहेबांच्या आयुष्यामध्ये त्यांनी काय केलं यापेक्षा महाराष्ट्राच्या विकासाकरता आपण सर्व काय करू याची भूमिका आपण घेतली पाहिजे.
चंद्रशेखर बावनकुळे
दिल्ली जाण्यावरून दिल्ली जाण्यावरून
हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजप लढणार.
आमच्याकडे एकच अजेंडा आहे, आमच्याकडे एकच अजेंडा आहे, दुसरा अजेंडा नाही. मोदीजीचं पाच वर्षाचं सरकार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवारांचं सरकार, या सरकारने चौदा कोटी जनतेकरता जे निर्णय घेतले आहे ते निर्णय इतकी शिदोरी मोठी आमच्याकडे आहे. डबल इंजिन सरकारने जे कामं केले ते कामं आम्ही घरोघरी पोहोचवू. शेतकऱ्याचं वीज बिल माफ झालं ते पोहोचवू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ते आम्ही घरोघरी पोहोचवू. तीन सिलेंडर माफ केले ते पोहोचवू. एवढा मोठा विकास केला तो पोहोचवू. आमच्याकडे इतकी मोठी शिदोरी आहे, आम्हाला विकासाची शिदोरी पोहोचवायची आहे. जे इंडी आघाडी आणि लोकसभेच्या काळात जे खोटं बोलले आणि खोटं बोलून मतं घेतले, आम्ही जनतेला कन्व्हिन्स करू. विधानसभेमध्ये मात्र आमचे सर्व आमदार आणि आम्ही सर्व जनतेला विकासाची मोठ बांधून महाराष्ट्रात मतं घेऊ.
दिल्ली जाण्याच्या आरोपाला अजितदादा स्पष्टीकरण दिले, मी तोंडाला बघून कधी दिल्लीला गेलोच नाही, जर गेलो असेल ते पुरावे दे, मी राजकारण सोडीन, नाही तर तुम्ही तरी सोडा, असं त्यांनी विरोधकांना म्हटलं.
अजित दादा कधीच खोटं बोलत नाही, त्यामुळे अजित दादावर विश्वास ठेवा.
Thank you. Thank you.
ये दाखव त्या.